एच I V AIDS या रोगाचे प्रमाणकमीझालं असलं तरी याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. देशभरातून एड्सला हद्दपार करण्यासाठी आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्था, एन जी ओ या सर्वांनीच एकत्रपणे काम करणं आवश्यक आहे. एड्स समूळ उच्चाटनासाठी एकजुटीने पुढाकार घेतला पाहिजे, असं प्रतिपादन आरोग्य सेवा संचालक नितीन आंबेडकर यांनी केलं. जागतिक एड्स दिनानिमित्त सोमवारी जिल्हा सामान्य रुग्णालयाअंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, ठाणे यांच्यामार्फत जागतिक एड्स दिन दोन हजार चोवीस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महानगरपालिकेच्या स्वर्गीय दादा कोंडके एम पी थिएटरमध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी आरोग्य सेवा पुणे संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर, उपसंचालक अशोक नंदापूरकर, आरोग्य सेवा पुणे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, उपसंचालक डॉक्टर अशोक नंदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, डॉक्टर अर्चना पवार, रतन गाडवे, आरोग्य देशमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शकांनी एच I V AIDS कशामुळे होतो, त्यामागील प्रमुख चार कारणांची माहिती दिली. त्याचप्रमाणे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना एच I V निर्मूलन करण्यासाठी मार्गदर्शन केलं. जिल्ह्यातील मोफत औषधोपचार व चाचणी करणाऱ्या सेवा सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. दरम्यानच्या कार्यक्रमात जनजागृतीपर प्रभात फेरीला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. जनजागृतीपर प्रभात फेरी जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे येथून रहेजा गार्डन पोलीस स्टेशनमार्फत तीन हात नाका, सर्व्हिस रोड, ठाणे, स्वर्गीय दादा कोंडके अँफी थिएटर, ठाणे येथे विसर्जित करण्यात आली. उत्कृष्ट काम करणाऱ्या R T C, S R T सुरक्षा केंद्र, क्षयरोग विभाग, प्राथमिक आरोग्य केंद्र, शहरी नागरी आरोग्य केंद्र, हस्तक्षेप प्रकल्प गट, रक्तपेढी यांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.